हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. आज आपण चकली बनवतोय तांदळाच्या पिठाची. हे बघा, उकडून घेतले मी पीठ पातेल्यावरती ठेवून अर्धा तास उकडून घेतले. हे बघा, चाळून घेतले मी. चाळून उकडलेलं पीठ आहे. आता ताटात घेतले काढून मी. चांगल्या गाठी बिटी फोडून घेतले, त्यात टाकायचे लाल तिखट, रामबंधू चकली मसाला, हळद थोडीशी टाकायची, हिंग टाकायचा थोडासा आणि जिरी आणि ओवा बारीक करून घेतला आहे मी. आणि तेल वाटीभर गरम करून घेतले हे बघा, मोहन टाकायचं आपल्याला. आणि लसूण बघा बारीक करून घेतली पेस्ट. चला आता आपण सगळं साहित्य याच्यात टाकून घेणार आहे. सुरुवातीला आपल्याला तेल वतायचं गरम, त्यात तांदळाचं पीठ आहे, तांदळाच्या पिठाचे चकल्या आहेत. हे बघा, वाटीभर तेल ओतले मी. आता चांगलं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आता चमच्याने. चांगलं मिक्स करून घेतले मी. आता ह्यात आपल्याला ओवा आणि जिरीची बी टाकायची, बारीक करून घेतली मी खलबत्त्यात. हळद टाकायची आपल्याला. 1 किलोचं पीठ आहे. लाल तिखट टाकायचं, आमच्यात तिखट लागतं भरपूर टाकायचं आपल्याला. तिखट चकली आवडते आमच्यात. आता चकली मसाला टाकायचा. थोडासा आपल्याला हिंग टाकायचा आहे त्याच्यात. लसूण पेस्ट टाकायची. आणि मीठ टाकायचे चवीपुरतं. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित पीठ.
हे बघा, मिक्स करून घेतले. आता पांढरे तीळ टाकणार आहे मी. त्या मसाल्यात असतात पण आपल्याला जास्त आवडतात ना टाकलेले, म्हणून मी टाकते आपले घरातले पांढरे तीळ. आता आपल्याला साध्या पाण्यात मळून घ्यायचं आहे, गार पाण्यात. चला आता मळून घेते मी पीठ. हे बघा, मळून झाले माझं. गोळे तयार करून घेतलेत. आता कढई ठेवली आपण, तेल ठेवले. शेवग्यात आता पीठ भरले. चला आता चकल्या पाडू आपण. प्लास्टिकचा कागद घेतलाय, त्याच्यावर चकल्या पाडते मी. हे बघा, आता आपल्याला चकल्या अशा पाडून घेऊन मग नंतर तळायच्यात. सगळ्या चकल्या अशाच पाडून घ्यायच्यात आपल्याला. हे बघा, चकल्या पाडून घेतल्यात मी, आता तळून घेते. तेल तापले आपलं. थोड्या थोड्या चकल्या टाकून तळून घ्यायचं, नीट टाकायचं नाही तेल उडतंय अंगावर. हे बघा, तळत आल्यात, आता काढून घेऊ आपण. चांगल्या खुसखुशीत कुरकुरीत लागतात तांदळाच्या पिठाच्या. एका ताटात काढून घेऊ आपण, म्हणजे तेल नितळतं व्यवस्थित. चला आता आपल्या सगळ्या चकल्या तळून झालेल्या आहेत. बघा कशा झाल्या. तांदळाच्या पिठाच्या चकल्या आहेत, या खायला. कशा झाल्या सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. आणि शेअर करा व्हिडिओ, पूर्ण व्हिडिओ बघा. कशा झाल्या चकल्या सांगा कमेंट करून. चला तर मग बाय.